बुलढाण्यात AnganwadiSevika, आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी टिळक नाट्य क्रीडा मैदानावर एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. मानधनाच्या थकीत रकमेपासून ते सेवेत स्थायीत्व आणि पेन्शनच्या हक्कांसाठी त्यांनी जोरदार आवाज उठवला. यावेळी निवेदन जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यातील AnganwadiSevika, आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तकांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी टिळक नाट्य क्रीडा मैदानावर एक दिवसीय धरणे आंदोलन छेडलं. गेल्या 4 महिन्यांपासून मानधन थकीत आहे आणि ते तात्काळ देण्यात यावं अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. यासोबतच त्यांना सेवेत कायम करून ग्रॅज्युएटी पेन्शन आणि 10,000 रुपये मासिक पेन्शन लागू करण्यात यावं अशी मागणीही आंदोलनात मांडण्यात आली. महाराष्ट्र धन सुरक्षा विधेयक मागे घ्यावं, कंत्राटीकरण आणि खासगीकरण थांबवावं, तसेच किमान वेतन 26,000 रुपये करण्यात यावं अशा विविध मागण्यांसह महिलांनी घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. आंदोलनाच्या शेवटी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते यांच्यामार्फत एक निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात आलं. या आंदोलनात सहभागी झालेल्या शारदा लिंगायत, जयश्री तायडे यांच्यासह CITU चे जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंजाबराव गायकवाड यांनी आंदोलनाचे नेतृत्व करत स्पष्ट केलं की सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. हे धरणे आंदोलन केवळ मागण्यांचं नव्हे तर आपल्या योगदानाचा मान मिळवण्याचा प्रयत्न आहे असा सूर उपस्थित महिलांमध्ये दिसून आला. आता शासन या मागण्यांकडे कितपत गांभीर्याने बघतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
गेल्या 4 महिन्यापासून केंद्राचा मोबदला हा मिळालेला नाही आणि एवढ्या कमी पैशात त्या काम करतात आणि पण पैसे न मिळताही जर काम करत असूनही त्यांना जर इतर कोणत्याही प्रकारचा त्रास दिला जात असेल तर हा दबाव कुठेतरी थांबला गेला पाहिजे आणि आमच्यावर इतर कोणत्याही प्रकारचा दबाव, मानसिक ताण वगैरे दबाव येऊ नये अशा प्रकारची आमची मागणी आहे.